Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, चुकीच्या पोस्ट टाकल्यास गुन्हे.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन सोशल मीडियावर पोस्ट टाकणाऱ्यांना इशारा दिला आहे. सोलापूर शहराचे सामाजिक स्वास्थ्य बिघडवू नका. सोलापूर शहरातील गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस सक्षम आहेत. काही लोक सोयीने अर्थ लावून सोशल मीडियावर चुकीची मांडणी करतात आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडवतात. त्यामुळे सोशल मीडियावर अशा चुकीच्या पोस्ट टाकल्यास पोलिसांकडून गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे.
इथं जाणून बुजून जे वातावरण खराब करण्यासाठी प्रयत्न करणार आहे ना, त्यांना सोडणार.
उजनी धरणातून भीमा नदीत सोडणाऱ्या पाण्याचा वेग 4500 क्युसेक करण्यात आला. 10 दिवसानंतर सोलापूरच्या औज बंधाऱ्यात पोहोचणार पाणी. धरणातील पाणी पातळी वजा 19% इतकी खाली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसेच खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी सोलापुरातील होटगी रोड विमानतळावरील सुरू असलेल्या कामांचा घेतला आढावा. सोलापूर शहरात सीसीटीव्हीच्या माध्यमातून दररोज मोठ्या प्रमाणावर दंडात्मक कारवाई. शहरवासियांना लागत आहे थोडीफार शिस्त. साखर संघ फेडरेशनच्या अध्यक्षपदी हर्षवर्धन पाटील यांची नियुक्ती झाल्याबद्दल सोलापुरात करण्यात आला सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते सत्कार. सोमवारी सायंकाळी रमजान महिन्यातील चंद्रदर्शन झाले. त्यामुळे आजपासून सोलापुरात रमजान रोजा सुरू होणार, शहर काजींनी दिली माहिती.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin केअरवर 50% सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. 1 ते 10 मार्च 2024 पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क 9890421624 आणि 7829664422. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहा विश्वास ही परंपरा है.
सोलापुरात आगीच्या घटना वाढू लागल्या. काल अक्कलकोट रोडवरील MIDCमध्ये केमिकल फॅक्टरीला लागलेल्या आगीमध्ये 6 बॅरेल पेट्रोलजन्य रसायनाचा स्फोट. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज Maharashtra तील नंदुरबार जिल्ह्यात प्रवेश करणार. त्या ठिकाणी होणार आदिवासी संमेलन. भाजप 30, शिंदे सेनेला 12 तर अजितदादांना 6 जागा मिळणार. आज दिल्लीत होणार जागा वाटपाचा अंतिम निर्णय. Solapur जिल्ह्यात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून 450 कोटी रुपये खर्चून 385 किलोमीटर लांबीचे कॉन्क्रीट रस्ते केले जाणार. मणिपूरमध्ये पुन्हा उसळला हिंसाचार. म्यानमार सीमेजवळील मैतेई गाव जाळले. रॉड, तलवार आणि फायटरने मारहाण केल्याप्रकरणी सोलापुरात सदर बाजार पोलीस ठाण्यात 10 जणांविरोधात गुन्हे दाखल. Solapur जिल्ह्यातील विविध गावांमध्ये हातपंपावर सौर ऊर्जेवर आधारित पंप बसवण्यासाठी 15 कोटींची निविदा प्रसिद्ध. 8 लाखांच्या आत उत्पन्न असेल त्याच मराठा समाजाला मिळणार आरक्षणाचा लाभ. लग्नसराईमुळे सोने महागू लागले. 10 दिवसात सोने 70,000च्या घरात.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
शिंदेंनी ताणून धरलं, जागा वाढण्याची शक्यता, पण अजितदादा मात्र एक अंकीच. 4 दिवसात महायुतीचं फायनल होणार. भाजपनं मला धोका दिला, मी सुरुवात केल्यास सरकार राहणार नाही, परभणीत मेळाव्यातून महादेव जानकरांचा इशारा. बारामतीतून निवडणूक लढवण्याची घोषणा करणाऱ्या विजय शिवतारे यांना सुनील तटकरे यांचा टोला, म्हणाले महायुती भक्कम असताना असं वक्तव्य करणं गैर. फक्त जेवणासाठी 210 कोटी, अंबानींच्या प्री वेडिंगवर 120 मिलियन डॉलर म्हणजेच 1259 कोटींचा चुराडा.
चला हवा येऊ द्या, तब्बल 10 वर्षांनी घेणार प्रेक्षकांचा निरोप, आज शूटिंगचा शेवटचा दिवस.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Rohit पवारांनी लोकसभा लढण्यास नकार दिला, त्यामुळेच मविआ नेते निलेश लंकेंचा बळी देतायत, सुनील शेळकेंचा आरोप. कोस्टल रोडच्या कामात तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडून वसुली, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप. सुप्रियाला मंत्री करण्याचा अधिकार असतानाही कधी तिचा विचार केला नाही, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. सुप्रिया सुळे सुनेत्रा पवारांविरोधात बारामतीमधून लोकसभा निवडणूक लढवणार, विजय शिवतारेंची मोठी घोषणा. आयपीएलच्या 17व्या हंगामाचा थरार 2 आठवड्यानंतर सुरू होणार. 2004च्या लुकमध्ये धोनीने नेट्समध्ये केली फटकेबाजी.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.